राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणने एन एच फोर्टी एटवरील व्हाईट टॅपिंग कामासाठी आतापर्यंत चारशे साठ कोटी रुपये डिबार करण्यात आलेल्या निर्मल बिल्डइन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडला दिले आहेत. परंतु मुंबई अहमदाबाद महामार्गावरचे अनेक धोकादायक ठिकाणे, ज्यापैकी एका ठिकाणी टाटा सन्सचे माजी अध्यक्ष सायरस मिस्त्री यांचा सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये मृत्यू झाला. कंत्राटदाराने आजपर्यंत दुरुस्त केलेले नाहीत अशी तक्रार ट्रक चालक आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी केली आहे. एन एच फोर्टी एटचे प्रकल्प संचालक सुहास चिटणीस यांनी HP Live न्यूजशी बोलताना सांगितलं की व्हाईट टॅपिंगचे काम करताना महामार्गावरील अपघातप्रवण ठिकाणावर काम करणे ही कंत्राटदाराची जबाबदारी होती, पण सायरस मिस्त्री यांचा दोन हजार बावीसच्या अपघातात मृत्यू झाला. त्या सूर्यबंधाऱ्याजवळ कोणतेही काम केले गेले नाही. तेथे फक्त काही ब्लिंकर्स, सिग्नेज आणि अटेन्युएटर लावण्यात आले आहेत. हे उघडकीस झाल्यानंतर ही चर्चा रंगली आहे की व्हाईट टॅपिंग काम निकृष्ट केल्यामुळे कंत्राटदाराला डिबार करण्यात आले आहे. ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघाचे प्रवक्ते हरबंस सिंग ननाडे म्हणाले, व्हाईट टॅपिंगशिवाय सुरक्षाविषयक काम करणे हे देखील निर्मल बिल्ड इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडची जबाबदारी होती, पण कंपनीने ब्लाइंड स्पॉट दुरुस्तीबाबत काहीही केले नाही. स्थानिक कार्यकर्ते सुशांत पाटील म्हणाले, व्हाईट टॅपिंगचे काम सुरू असताना एन एच ए आय अधिकारी काय करत होते? त्यांनी ब्लाइंड स्पॉट दुरुस्त होत आहेत की नाहीत हे का पाहिले नाही? शिवाय कंत्राटदाराला डिबार केल्याची माहिती एन एच ए आयने लपवून का ठेवली? ती माहिती सार्वजनिक केली का नाही? दोन हजार पंचवीसमध्ये Geo Designs and Research Private Limited यांनी केलेल्या रस्ता सुरक्षा ऑडिट अहवालात महामार्गावर एकूण नऊ ब्लाइंड स्पॉट आढळून आले. अहवालात म्हटले आहे की सूर्या नदीचा पूल हा प्रसिद्ध अपघात प्रवण स्थळ असून येथे सायरस मिस्त्री यांचा दुर्दैवी अपघात झाला. या ठिकाणी तीन समांतर पूल आहेत. डाव्या बाजूला दोन लेनचे दोन पूल आणि उजव्या बाजूला तीन लेनचा पूल. डाव्या बाजूच्या पूलधारक भागात तीन लेनवरून अचानक दोन लेनमध्ये बदल होत असल्यानं हा भाग अत्यंत धोकादायक ठरतो. वरच्या उंच वाकलेल्या रस्त्यामुळे दृश्य अस्पष्ट होते आणि मुख्य रस्ता व सर्व्हिस रोड यांचा फाटा कोणत्या भागात आहे हे चालकांना ओळखणे कठीण जाते. ननाडे पुढे म्हणाले, ही तर सरळ सार्वजनिक पैशांची लूट आहे. कंत्राटदाराला बावीस एप्रिल रोजी म्हणजेच एप्रिल दोन हजार पंचवीस मधील डेडलाईनचा फक्त आठवडाभर आधी डिबार करण्यात आले, जेणेकरून मुदत ओलांडल्याचा दंड टाळता येईल. व्हाईट टॉपिंगपूर्वी एक लेन हॅझर्ड मार्किंगने बंद ठेवली जात होती, मात्र काम पूर्ण झाल्यानंतर त्या मार्किंग परत लावण्यात आले नाहीत. त्यामुळे धोका अधिक वाढल्याचा उल्लेख अहवालात करण्यात आला आहे. अचानक लेन कमी होणे आणि योग्य चिन्हांची अनुपस्थिती, त्यामुळे हे ठिकाण अत्यंत असुरक्षित राहिले आहे. ननाडे म्हणाले की निर्मल बिल्ड इन्फ्राने सूर्या बंधाऱ्याजवळील ब्लाइंड स्पॉट दुरुस्त करायला हवे होते, पण त्यांनी केले नाही. एन एच ए आयच्या मते पाचशे तेहतीस कोटी रुपयांच्या व्हाईट टॅपिंग प्रकल्पाचे नव्याण्णव टक्के काम पूर्ण झाले असून कंपनीला चारशे साठ कोटी रुपये दिले गेले आहेत. जरी निर्मल बिल्ड इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडला एन एच ए आयने डिबार केले असले तरी त्यांना त्यांच्या चुका स्वतःच्या खर्चाने दुरुस्त करण्यास सांगितले आहे, असे प्रकल्प संचालक चिटणीस यांनी सांगितले. एन एच फोर्टी एटवर व्हाईट टॅपिंग झाले असले तरी महत्त्वाच्या मार्गावरील सुमारे एक पूर्णांक नऊ लाख पॅनल्समध्ये खड्डे, पूल विथ क्रॅक आणि किरकोळ क्रॅक आढळले आहेत.